म्हणजे महेश तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. बाहेर भरपूर मस्त पाऊस पडतोय, तर आपल्याला जायचं माचाळला आता, तर बघूया जाऊया. पाऊस कमी झाला हळूहळू तर जाऊ हळूहळू. तर चला जाऊया आधी वरती माचाळला, नंतरच भेटूया, कारण जाताना पाऊस भरपूर आहे, आपल्याला दाखवू शकत नाही आपण तुम्हाला. चला तर ना अजून वरती जायचं आपल्याला. ते बघा, तेव्हा दिसतंय गेट दिसतोय बघा, एवढा वरती जायचं आता आपल्याला जंगलात जायला लागतं मग. अहो, काटा कसा तिथं पण समजतंय. तो बघ, नाही, काय चढ चल चल तर दाखवतो. पंधरा वेळा माणसं दाखवला क्या हो गया है बिडवा, ए बिडवा सावकाश जा रे सावकाश. ती दुसरी व्हिडिओ पण जाऊया तिथं ना, आतमध्ये खाली हे आहे.
ते आपण मागे बघत होतो ते ना,
माताला वाटलं जाऊया नको, पण काय ऋषीमुनीच्या ह्याच्यात जाऊया. काय बघण्यासारखं माहितीये काय ते आधी, हा आधी तिथे जाऊया वाडी, नंतर मग माताला जाऊया.
ते ह्या साईडून आहे, ह्या साईडला म्हणजे ती वाडी आहे ना वाडी, हा पाणी रिटर्न येतं तिथे, नंतर जाऊ.
काय जबरदस्त ही मजा फक्त पावसाळ्यात ना, पण ही पावसाळ्यात मजा मी मे महिन्यात घेतोय. मे महिन्यात अशाच नाही काय. मित्रांनो आता आपण घुसतोय धुक्यात, धुक्यात या तुनी वाटतो दितो. हा हा काय गारवाय रे बाबा बाबा. हे वरती तिकडे रंग मारा कोण गेला ना आधीच सांगतोय.
ते रंग
ए धुक्यातुनी अरे काय दिसत नाही अबो बाबा, जबरदस्त नाही. इथे एक धबधबा पण पडतो पाण्याचा, दाखवतो इथं पडत असतो.
तो तो पुढचा दुका.
सुरेल धुंद मल हे झाले मधुर गण आले तुझ्या तुनी.
येत कुठे आहे?
येत येत येत.
हे राहिलं.
मित्रांनो हा रस्ता दिसतो का धुक्यातून? नाही ना, ह्या रस्त्याने आम्ही वरती आलो आणि वरती येतोय धुका आता. ये डिगिरी गिरी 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 गिरी.
तर मित्रांनो बघू शकताय खोल दरी आहे इथे, खोल दरी दिसत नाही का तुम्हाला? मला पण दिसत नाही, धोका आले जबरदस्त. असं वाटतं ना कुठेतरी वेगळीकडे झालोय. घरी आपला घरी उघडला की नुसता उजेड दिसतो. आणि आता इकडं पाऊस असला तर नादच. हे पाऊस नाही तेव्हा कल्टी मारा पाहिजे वरती आलेला. आणि पाऊस नाही इकडं, छान मस्त आहे आणि एकदम जबरदस्त जबरदस्त.
गौरव,
ए गौरव,
ए गौरव,
हे कोकण होतं ते, होतं होतं डबल होतं.
ए गौरव,
व्हिडिओ चालू कर. तर मित्रांनो जाऊया आता इथून पायरी वरती. ही पहिली पायरी. अरे गाडी आपली जरा सेकंडला उडवायला लागते, तरी बरं आहे, रस्ता चांगला आहे. हो आता इथं बाबू घुसमाट आहे
तिथं मध्ये
त्या या साईडला घे, या साईडला बघ घर असतील. दगडे दगडे. अरे काय दिसत नाही बाबू, इथून घे, इथून अँगल लाव. जबरदस्त. या तुनी आता जरा बंद कर, मोठी बंद कर, नाही उभी गाडी.
धुका धुका,
धुक्या तुनी दिसे ना पुढे काही. लाईट लावून पण काय दिसणार आहे?
लाईट चालू ठेव.
लाईट चालू ठेवतो, पूर्ण कोण आलं समोरला पाहिजे. आम्ही येतावर. आ हा आता गारवा लागला, माणसाचा गारवा लागला रे. या अरे मध्ये टर्न असायचा काय समजायचा नाही, एका जागा ठेवलेलं आहे.
नाद खुळा नाद खुळा.
काय दिसत नाही पण ना तुला म्हणतो जरा. आता इकडे तरी नाही, आता इथं जावं लागेल. जरा पुढं नाही हे दिसे ना काही. अरे तू काय रे, कुठं आलंय भेंडी? वेगळीकडे आलं असं वाटतं रे, डोळ्यांना ना सुख भेटतंय. हा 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 कुठं कुठं दिसत ना.
आपण तिकडे जाऊया वरती, तिकडं ऋषी मंदिर जाऊया.
हा
आता दिवस कालो झालं चालेल पण जाऊया. चालू का तिकडं आहे ते
ते ह्या साईडून आहे, ह्या बाजूने घर आहेत ना त्यांचे तिथे.
काम दिसत नाही काय राय तर उतरान लागलाय. अरे काय रे, त्या कॅमेऱ्यात तर दिसतंय का? बघ इथं मुचकुंदी आहे बघ, तिथून जायचं आपल्याला. तर मित्रांनो इथे त्या मुचकुंदी मंदिर, इकडे त्या साईडला मुचकुंदी मंदिर आहे, आपल्या त्या साईडला जायचं आहे. पुढे चल, गाडी खाली लाव. दाखव जरा उचलून. मित्रांनो आपला व्हिडिओ पटापट करायची आहे, कारण का माहिती आहे आज नाही काल काल ना आपल्याकडे लाईटच नव्हती, तर चार्जिंगच नव्हती. मी लांजाला गेलो होतो, तिकडे लावलो तर वीस टक्के झाला होता मोबाईल, त्याच्यावरती सर्व करतोय. आणि आता पाच टक्के आहे. आता आपण जातोय ना तिथं ऋषीमुनींच्या तिथे गुफा आहे एकदम, तिच्या आतमध्ये जातोय, तिथं जाऊनच भेटूया, कारण पाच टक्के चार्जिंग आहे. चला अजून त्या साईडला आपलं जायचं आहे, करू आपण कवर करू सर्व, टेन्शन नाही. तर मित्रांनो भरपूर चाललो, पण या धुक्यातून चालला काय वाटत नाही, मजा वाटते. तर चला अजून चालायचं आपल्याला, आणि थेट जाऊन ऋषीमुनींच्या गुफेत जाऊन भेटू. तुला वाटलं नाही मित्रांनो भरपूर चाललो, आता इथं शांत बसलोय. गौरव येतो, गौरव गौरव आवाज काय धोक्यात काय दिसतच नाही. हाय काय ए गौरव, अरे ये, आम्ही बसलो इथं तुझ्यासाठी. हा ये बाबा ये, ढकलं ढकलं ये, बघायचं आहे ना ये. दिसतोय दिसतोय कालोखा दिसतोय काय? दिसताय दिसताय दिसताय. हा बघा आधी मानव आजा. होय होय भूक मला पण लागली आहे. आलो रे ये तुम्ही तर आलोय, मंदिर भेटलं ना आपल्याला एवढ्या वरती चालून चालून आलेलो आपण. हा किती चाललोय आणि आपण आलोय अथाक्ष काय काय म्हणतात काय ते परिश्रमाने आलो इथं वरती. हे इथंच गुफा ये, या पोरांनो आलो ये, जबरदस्त. मित्रांनो इथून खाली होते होळ आहे, ह्या ह्या ह्याच्यातून जायचं आपल्याला. थांबा जाऊया आधी इकडे बघूया, अडचण आले. देऊळ इथं खाली आहे बा, तिथं ती गॅप आहे, जाऊया आतमध्ये.
हे पाणी आहे खाली, हे पूर्ण पाणी आहे. चप्पल काढून जाऊया ना, मंदिर आहे, मंदिरात चप्पल काढून जातात. होय असं वाटतंय बघ. मित्रांनो चला खाली जाऊया, वाकून जायचं आपल्याला.
आतमध्ये गुफा कशी आहे?
हे दाखवतो, लो बॅटरी फ्लॅश चालू करू शकत नाही. जबरदस्त. हे इथं मंदिर आहे, हे इथं देव आहेत. फ्लॅश आहे मित्रांनो, फ्लॅश बंद झाली. तीन टक्के चार्जिंग, काय दाखवू शकत नाही. हे लवकर या, हे हे इकडं पण आहे तो बघ. हे गौरव खाली आहे ना, गौरव खाली आहे ना, तर फ्लॅश मार ये ना. इकडे बघा लादी बी लावलेली आहे. आपण आधी ह्या ह्या भुई ह्या गुफेतून जाऊया. हा ये, ह्या गुफेतून नारळ आहेत. हा व्हिडिओ करतो ना. ये गौरव, इथं जाऊया आधी, इथं लय उजेड दिसतोय. ये बोल. तर मित्रांनो गुफा पूर्ण मोठी आहे, इथं आतमध्ये पण जायला आहे. पण इथं आतमध्ये आपण जाऊया का? आतमध्ये वटवाघूल आहे. हे बघा,
कसं आहे आतमध्ये?
काहीतरी आहे.
हे बघा मंदिर इथे आहे, मूर्ती आहे श्रीकृष्णांची,
कोणती मूर्ती आहे?
म्हणजे दाखव दाखव तिथं
कृष्ण. तर मित्रांनो हे बघा
लाद्या कशा बसवल्या असतील आतमध्ये.
आतमध्ये जाऊन इथं बघ, इकडं दाखव.
टेक्स्चर दाखव वरचा.
वरचं हे दाखव स्ट्रक्चर, टेक्स्चर.
टेक्चर काय नाही, टेक्चर नाही, कातलाच आहे आपण, कातलाच आहे रे पाऊस.
गणपती गणपती मंदिर दाखव ना.
एक इकडे कुठं गुफा आहे?
हा इकडे आहे बोलतात ते गुफा कुठे तरी.
कोण होते का माणसं?
हा माणसं होती.
तिकडून तिकडून जायचं, तिकडून बाहेरून आहे.
मग चला आपण चप्पल घेऊन जाऊया. तर सीन दाखवतो. हे सावकाशी गौरव आपटची तू सरकत जाऊ शकतो.
श्री गणपती गणपती
गणपती बाप्पा मोरया. इथं पण आहे आपल्याला. हे सावकाश बुलबुलीच आहे रे. इथे पण आहे, पिंडी आहे, तीन पिंडी आहेत. इथून सीन काय बघूया चला. इथून सीन नाही काय, दरी आहे. चला आतमध्ये जाऊया.
पुढे इथून नाही.
हा गो जबरदस्त ना, एवढा चाल एवढा चालून पण आपल्याला मस्त. मित्रांनो गौरव पण आला सोबत उपस्थित आहे या गॅप मध्ये. मंदिर बाबू आला आणि दुसरं तू सोबत तर आल नसतील ना?
दुसरा कोण आहे रे? आता घाटीत बसलं
काय नाही काय नाही आहो तिकडे, इकडे पुढे गुफा इकडे.
बाबू इकडून कुठून आला?
मित्रांनो आता जातोय खाली. इथं झालं मंदिरातून, आता खाली भरपूर चालायचं झालं. आता इथून जिथं पाणी उडतं ना, पाणी कुठं ते रिटर्न येतं ना हवेसोबत, तिथं जायचं आपला. तर मित्रांनो आहे ना, हे मुचकुंद नदीचं उगम आहे, उगम स्थल. उगम उगम म्हणजे पाणी इथून खाली जातं आणि खाली नदी सुरुवात होते.
हा, पावसाळ्यात ना पाणी असं वाटतंय, कारण काय तळाला हे आहे मासा पच मुचकुंदी नदीच्या उगम उगम स्थळी आलो आपण. हे खापरा असतील ना इकडं, कुर्ल्यांचा विचार डोक्यात. तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही माचाचे घरं कसं आहेत, एकदम सर्व पॅक बंद आहे आणि पूर्ण धोका आहे. आणि इथे वरती माचाला पण घर आहेत अजून, विचार करा इकडे माणसं राहतात. आणि